मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन आता खूप छान आवरून हॉलमध्ये येते, कारण आप्पा आणि तिच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी असते. आता समोर पाहते तर रोजच्यासारखी हॉलमध्ये अजिबात गडबड वगैरे काहीही नसतं, एकदम शांत वातावरण असतं. कांचन म्हणते, नेमके आजच कुठे गेले आहेत काय माहीत, की सर्वजण अजूनही झोपले आहेत. मग आता ती लगेच देवासमोर जाते, प्रार्थना करते की चार पिढ्या या घरामध्ये अगदी छानपैकी आनंदाने नांदतायत, परंतु देवा तू यांची साथ मला दिलीस आणि माझं भाग्य उजळलं आणि माझं कुटुंब अगदी पूर्ण झालं. यांनी मला कधीही कशाची कमी पडू दिली नाही. या घरामध्ये Yash आणि आरोहीचं आता नवीन लग्न झालंय, त्यांच्या पोटीसुद्धा एखादा चांगला मुलगा जन्माला येऊ दे आणि त्याचबरोबर माझ्या अनिरुद्धला थोडी बुद्धी दे, sanjana चाही संसार फुलू दे. मी कुणाबद्दल कधीही वाईट विचार करत नाही, थोडी फटकळ आहे, परंतु जे आहे ते खरं बोलते, मनातलं पटकन बोलून टाकते, म्हणजे मनात असं काही कुजल्यासारखं वाटत नाही. आजपर्यंत यांनी मला खूप साथ दिली, त्यामुळे यांना दीर्घायुष्य लाभू देत आणि सात जन्मही मला हाच पती मिळू देत, अशी आता आप्पांबद्दल ती देवाकडे मागणी करते. मग आता आप्पा तेथे येतात आणि तथास्तु असं म्हणतात. त्यावेळी कांचन हळुवारपणे मागे पाहते तर आप्पांनी खूप छान असा कुर्ता घातलेला असतो आणि ते बाहेरून आलेले असतात. त्यावेळी आता कांचन म्हणते, तुम्ही आलात, एवढे नटून सजून कुठे गेला होतात बरं? मग आता आप्पा म्हणतात, जेव्हा मी गार्डनमध्ये चालायला जातो ना तेथे खूप छान छान तरुणी येतात आणि मग त्यांच्यासाठी थोडं आवरून तर जायला नको का? मग आता कांचन लगेच रुसून बसते. आप्पा म्हणतात, मी तयार झालोय ना ते फक्त तुझ्यासाठी, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा कांचन. मग आता कांचन देखील आप्पांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. दोघेही खुश असतात आणि गप्पा मारू लागतात. मग आता आप्पा पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतात की कांचन, मगाशी म्हणाली होती ना देवाला की मला सातही जन्म हाच नवरा मिळू देत, मग आता पुन्हा एकदा कर ना गं प्रार्थना. ती पुन्हा मागे पाहते आणि देवाकडे आप्पांच्या दीर्घायुष्यासाठी त्याचबरोबर मला जन्मोजन्मी हाच नवरा मिळू देत यासाठी प्रार्थना करते. त्यावेळी आप्पा आता लगेच कांचनच्या केसात मोगऱ्याच्या फुलांचा गजरा माळतात, तर कांचन खूपच लाजत असते. आप्पा म्हणतात की पन्नास वर्षांपूर्वी अशीच तुझ्या गालावरच्या खळ्यांनी मला भुरळ पाडली होती आणि अजूनही ती तशीच आहे. कांचन, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, ते कधीही कमी होणार नाही. अगं कांचन, तुझ्या चेहऱ्यावरचं हास्य पाहिलं ना तर मला जगातील प्रत्येक सुख मिळाल्याचा आनंद होतो. अगं आपल्या काळी असं काही म्हणायची पद्धत नव्हती, परंतु आता आहे ना, असं म्हणून आप्पा अगदी कुणालाही न घाबरता कांचन समोर प्रेम व्यक्त करत म्हणतात, कांचन माझं तुझ्यावर खूप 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 प्रेम आहे, I love you. तेव्हा कांचन म्हणते, अगं बाई तुम्ही असं का म्हणता? अहो तुम्ही आता पंजोबा झाला आहात आणि कुणी ऐकलं तर मग? त्यावेळी आप्पा आता हसतच म्हणतात, कुणी ऐकलं तर ऐकू देत ना गं, त्यात काय फरक पडतो आणि या वयात अगं म आपण जरी म्हातारं झालो असलो ना तरीही दिल अजूनही माझं जवान आहे असं म्हणून आप्पा आता कांचनबरोबर खूपच रोमॅन्टिक बोलू लागतात. तेव्हा कांचन खूप लाजत असते. आता ती ईशबाई असं म्हणते. त्यावेळी आप्पा म्हणतात, आ हा हा हा, यालाच म्हणतात खरं सौंदर्य. आजकालच्या मुलींना असं ईश्य वगैरे म्हणून लाजता कुठे येतं? अगं आता तुझ्या या ईश्यवर मी जीव ओवाळून टाकेन असं म्हणून आप्पा आता कांचनचे दोन्हीही हात हातात घेतात. आप्पा आता पुन्हा एकदा कांचनला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. मग आता कांचन म्हणते, आपला वाढदिवस कुणाच्याच लक्षात नाही का हो? मग आता आप्पा म्हणतात, कुणाच्या नसेल तर काय हरकत आहे अगं, आपल्या दोघांच्या आहे ना, आपण दोघांनी हा आनंद हा दिवस सेलिब्रेट करायचा असं म्हणून ते कांचनला आता जवळ घेणार असतात. तेवढ्यातच तेथे आता घरातील सर्वजण हॅपी ॲनिव्हर्सरी असं म्हणून तेथे येतात. त्यावेळी आता कांचनला आणि आप्पांना खूपच आनंद होतो. तेव्हा कांचन म्हणते, तुमच्या लक्षात आहे? मग आता सर्वजण हो असं म्हणतात. तर विशाखा देखील पहिल्यांदा ॲनिव्हर्सरीचं विश करते. त्यावेळी आता विशाखा, तू कधी आलीस गं? कांचन विचारते. तेव्हा Yash मला घ्यायला आला होता असं ती म्हणते. त्यानंतर आता Yash विचारतो, आप्पा तुम्ही आणि आजीनी खूप छान डान्स केला होता वाढदिवसाला, आठवतंय का? मग आता आप्पा म्हणतात, नाही रे, आजकाल स्मरणशक्ती कमी झाली आहे. त्यावेळी आता Yash म्हणतो, मला वाटलंच होतं म्हणून मी ते गाणं रेकॉर्ड करून ठेवलंय असं म्हणून आता गोमू संगतीनं हे गाणं तो प्ले करतो. त्याचबरोबर Yash आणि आरोही हे दोघेही त्या गाण्यावर डान्स करू लागतात. आता Yash आणि आरोही हे दोघेही सर्वांचं मनोरंजन करतात आणि आप्पा आजीला देखील खुश करून टाकतात. तेव्हा सर्वजण त्या दोघांना चीअर्स देखील करतात. काही वेळानंतर गाणं आता संपतं. दोघांच्या परफॉर्मन्सवर सर्वजण टाळ्या वाजवतात. मग आता अभि म्हणतो, आजी आणि आप्पा आम्ही तुमच्यासाठी जे काही करणार आहोत ना ते निमूटपणे आता तुम्ही गप्प बसून फक्त बघत राहायचं. त्यावेळी आता आप्पा आणि कांचन म्हणतात, ठीक आहे बाळांनो, तुम्हाला जे करायचं असेल ना ते करा. त्यावेळी आता पहिलं आपण आजी आणि आप्पांचं औक्षण करून घेऊयात असं अभि सर्वांना सांगतो. त्यानंतर आता विशाखा म्हणते, आई आणि आप्पा आम्ही तुमच्यासाठी पंचावन्न दिवे तयार केले आहेत, कारण तुमच्या लग्नाचा पंचावन्नावा वाढदिवस आहे ना म्हणून. तेव्हा आता लगेच त्या दोघांचं सर्वजणी मिळून औक्षण करतात. आता आप्पा आणि कांचन दोघेही खूपच खुश होतात. नंतर आता नितीन पुढे जातो आणि म्हणतो की आप्पा आणि आजी तुमच्या दोघांसाठीही सुलेखाताईंनी हे गिफ्ट पाठवलंय. त्यावेळी सुलेखाताई आल्या असत्या तर आम्हालाही बरं वाटलं असतं.
आप्पा आणि कांचन म्हणतात तेव्हा आज खरंच त्यांना शक्य नव्हतं, पण त्यानंतर येऊन तुम्हाला भेटून जातील असं आता नितीन म्हणतो. त्यावेळी आता अनिश देखील आप्पा आणि आजींना लग्नाच्या वाढदिवसाच्या भरपूर अशा शुभेच्छा देतो. त्यावेळी कुठलाही मनात राग न धरता तू इथे आलास आणि आम्ही दोघेही तुझ्या आजी आप्पाचा आहोत असं आता आप्पा अनिशला म्हणतात. त्यावेळी आप्पा म्हणतात हो, मी या फॅमिलीला कधीही कधीही अंतर देणार नाही असं म्हणून अनिश आता सर्वांवरचं प्रेम व्यक्त करतो. तेव्हा Arundhati म्हणते मी तुमच्या दोघांची आता दृष्ट काढणार आहे असं म्हणून ती लगेच भाकर तुकडा आणते आणि त्या दोघांवरून ओवाळून टाकते. त्यावेळी आता Arundhati आजी आप्पांचा आशीर्वाद घेते आणि म्हणते तुमच्या दोघांचाही आशीर्वादाचा हात नेहमी माझ्या डोक्यावर ठेवा, तेव्हा आमचे सदैव आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत असं म्हणून कांचन तिला जवळ घेते आणि म्हणते Arundhati या जन्मात सून म्हणून घरात आली, परंतु पुढच्या जन्मामध्ये तू मुलगी म्हणून माझ्या पोटी यावी अशी माझी देवाकडे प्रार्थना आहे. तेव्हा सर्वांचेच डोळे आता पाणावतात. मग आता विशाखा म्हणते आई अगं पण या जन्मातल्या मुलीबद्दल तुझं काय म्हणणं आहे बरं सांग बरं. तेव्हा तू सुद्धा माझी मुलगीच आहे बेटा आणि तू सुद्धा मला हवी आहे असं म्हणून ती सुद्धा विशाखाला जवळ घेते. त्यानंतर आता आप्पा म्हणतात Arundhati ने कसा वाकून नमस्कार केला तसा तूही कर अगं विशाखा. मग आता विशाखा म्हणते आप्पा मगाशीच मी केला. त्यावेळी आता आप्पा म्हणतात पुन्हा एकदा कर. मग आता विशाखा त्या दोघांचाही आशीर्वाद घेते. आता लगेच कांचन अनिरुद्धची आठवण काढते. त्यावेळी आप्पा म्हणतात ही सर्व मंडळी आपल्यासाठी इथे एकत्र आली, एवढं मोठं सेलिब्रेशन चाललंय आणि तू त्या दोघांचं काय घेऊन बसलीस. कांचन म्हणते हो तेही बरोबर आहेच तसं. काही वेळानंतर आता अभि म्हणतो आता अनिश आणि आई तुझ्यासाठी एक गाणं सादर करणार आहे. त्यावेळी कांचनला अजूनच आनंद होतो. त्यानंतर अनिश आणि Arundhati हे दोघेही आता आनंदाचे डोई आनंद तरंग गाणं आजी आणि आप्पांसाठी गातात. तेव्हा गाणं संपल्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवतात, दोघांचं कौतुक करतात. मग आता सर्वजण आप्पा आजीला घेऊन बाहेर येतात तर समोर अगदी छान अशी गाडी सजवलेली असते. त्यावेळी Yash म्हणतो आजी आणि आप्पा तुमच्यासाठी हे सरप्राईज आहे, आता तुम्हा दोघांना यातून फिरायचं आहे आणि मी तुमचा सारथी असणार आहे. आता त्या गाडीवर happily married for fifty five years असं लिहिलेलं असतं. कांचन ते आता वाचू लागते. सर्वजण आता कांचनवर हसू लागतात. तेव्हा ती विचारते अरे काय लिहिलंय या गाडीवर. तेव्हा Yash म्हणतो अगं आजी लोकांना कळायला नको का तुम्ही किती वर्ष एकत्र काढली आहेत ते, आमच्या नवीन पिढीला कळायला हवं संसार कशाला म्हणतात. तेव्हा अभि देखील म्हणतो हो आजी बरोबर आहे, अगं आजकाल लोकांचे संसार तर पन्नास दिवससुद्धा टिकत नाही, लग्नानंतर थोडे दिवस झाले तरीही लगेच एकमेकांबरोबर भांडतात. आता तुम्ही काही कमी ॲडजस्टमेंट केली असेल का, एवढ्या लांबचा पल्ला गाठायचा म्हटल्यावर.
थोडी ॲडजस्टमेंट तर करावीच लागली असेल ना तुम्हा दोघांना. तेव्हा आता अनघाला त्याबद्दल खूप वाईट वाटतं, कारण तो अप्रत्यक्षपणे तिलाच टोमणा मारतो. तुम्ही दोघे घरच्यांसाठी आणि बाहेरच्यांसाठी सुद्धा इन्स्पिरेशन आहात असं म्हणून तो नकळतपणे अनघाकडे पाहतो. तेव्हा Yash ला समजतं की विषय भरकटत चाललाय, म्हणून तो म्हणतो चला चला आम्हाला उशीर होईल आता. तर नितीन म्हणतो पुढचं सगळं काही मी बुक केलंय, कांचनताई आणि आप्पा आता तुम्ही एन्जॉय करा. त्यावेळी आता अजून काय आहे असं आप्पा विचारतात. मग आता विनायकराव आपल्याला पुढे जाऊन एक झकास नाटक पाहायचंय असं Yash म्हणतो. त्यानंतर आपण एका छानशा रेस्टॉरंटमध्ये जाऊ आणि मग वृद्धाश्रमामध्ये जाऊ, चालेल ना? आता तेथे जाऊन आपण खाऊ वाटप करूयात. आता Arundhati म्हणते हो आई आणि आप्पा तुम्ही जा एन्जॉय करा. मग आता चला आपण लवकर निघूयात, तुमच्या विमानात बसा असं Yash म्हणतो. त्यावेळी आता अनिश म्हणतो अरे विमान चालवल्यासारखी गाडी चालवू नकोस. Arundhati त्याला आता दम भरते की खरंच आईंना कोणता त्रास व्हायला नको. तेव्हा Yash म्हणतो मी एक काम करतो, सायकल रिक्षा घेऊन येतो आणि या दोघांना घेऊन जा. सर्वजण Yash वर आता हसतात. मग नंतर आता Yash आणि अभि हे दोघेही आजी आप्पांना गाडीत बसवतात. तेव्हा Yash आता त्यांना घेऊन जातो. Arundhati देवाकडे प्रार्थना करत म्हणते माझ्या आई आप्पांना नेहमी सुखी ठेव, कोणतंही दुःखाची सावट त्यांच्यावर नको येऊ देत. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आजी आणि आप्पा हे दोघेही आता मस्त फिरून आल्यानंतर त्या दोघांसाठी हॉलमध्ये खूप छान असं सरप्राईज ठेवलेलं असतं. त्यावेळी ते दोघे अगदी भारावून जातात. मग आता अनिरुद्ध आणि sanjana हे दोघेही तेथे दोघांना त्यांना शुभेच्छा देतात. मग sanjana म्हणते आम्हालाही शुभेच्छा द्या, कारण आता पासून हे घर अनिरुद्धच्या नावावर झालंय आणि हे त्याचे पेपर्स. तेव्हा सर्वांना धक्का बसतो. Arundhati म्हणते आप्पांच्या नकळत हा कारभार करण्याची लाज नाही वाटली का तुम्हाला? तेव्हा तो माझा हक्क आहे, मग तू देतेस का मला पैसे असं अनिरुद्ध विचारतो. तेव्हा एक महिन्याच्या आत मी तुम्हाला पैसे देईन आणि जर दिले नाही तर मी हे घर सोडून जाईन, पण मी जर पैसे दिले तर तुम्ही हे घर सोडून जायचं असं आता Arundhati म्हणते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.